गुरुदेव दत्त. नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी आज आलो आहे विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील शेगांव तालुक्यातील नागझरी या ठिकाणी. आज आपण पाहणार आहोत स्वामी नृसिंह सरस्वती यांनी स्थापन केलेलं ऐतिहासिक कुंड, गोदावरी कुंड अर्थात गोदामाईंचं कुंड. स्वामी नृसिंह सरस्वती यांच्या प्रार्थनेने साक्षात गोदावरी इथे नागझरी येथे अवतरित झाली. तर हे स्थान आपण पाहूया. संत गोमाजी महाराजांचं अगदी सुंदर आणि ऐतिहासिक मंदिर येथे आहे. ते मंदिरही मी तुम्हाला दाखवतो. थोडी माहिती घेऊया. जेव्हा स्वामी नृसिंह सरस्वती त्र्यंबकेश्वरकडे जाताना इथे त्यांचा मुक्काम होता, 7 दिवस ते इथे थांबले होते, त्याबद्दल थोडी माहिती घेऊया. हे संपूर्ण आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. हा व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची जर्नी चालू करूया. बघूया संत गोमाजी महाराजांचं संस्थान अर्थात स्वामी नृसिंह सरस्वती यांना स्थापन केलेलं कुंड आणि बऱ्याच जागा.
आपण संत गजानन महाराजांच्या मंदिराकडे येऊन पोहोचलो. इथनं तुम्हाला अख्खं मंदिर दिसेल. इथनंच तुम्ही दर्शन घ्या महाराजांचं. इथे ना खूप गर्दी आहे, खूप. आता आपण इथनं नागझरीकडे जाऊया.
आणि मी नागझरीमध्ये पोहोचलो. इथनं पायऱ्यांनी खाली जायचं आहे आपल्याला. इकडे आहे संत गोमाजी महाराजांचं मंदिर, जिथे स्वामी नृसिंह सरस्वती सुद्धा येऊन गेले आहे आणि त्यामुळेच आपण इथे आलो आहे. हे बघा, इथे प्रवेशद्वार आहे, अगदी भव्य आणि सुंदर असं हे आहे संत गोमाजी महाराजांच्या मंदिराचं प्रवेशद्वार. खूप सुंदर आहे. चला आता इथनंच आपल्याला जायचं आहे आत. मुख्य प्रवेशद्वाराकडून आता आपण जाऊया मंदिराकडे. इथनं तुम्ही अगदी सुंदर असं मंदिर पाहू शकता. याला पुराण काळामध्ये पंचलिंगी माळ असे ही म्हणायचे. म्हणजे केव्हा, जेव्हा स्वामी नृसिंह सरस्वती इथे येऊन गेले त्यानंतर. मुख्य प्रवेशद्वार सुंदर असं आणि इथनं ना आपण येऊन पोहोचतो भव्य अशा संस्थानामध्ये. हे फार पुरातन संस्थान आहे. इथे महादेवांची मंदिरं आहेत पुरातन.
स्वामी नृसिंह सरस्वतींनीच त्यांची स्थापना केली आहे. असं पाहायला गेलं तर इकडे दत्तक्षेत्रांमध्ये ह्याचं सुद्धा नाव असायला हवं, पण सहसा तितकंसं कोणाला माहिती नाही आहे. तर इथनं आपण खाली जाऊयात. ते कुंड मी दाखवतो ज्याची निर्मिती स्वतः स्वामी नृसिंह सरस्वतींनी केली आहे. आपण श्री गोमाजी महाराजांच्या मंदिराकडे येऊन पोहोचलो. हे त्याचं भव्य असं प्रवेशद्वार आहे आणि इथनं आता आपल्याला या मार्गाने वर जायचं आहे. आता इकडे शूट नाही करू शकत मी, जिथे जिथे करू शकतो त्या सगळ्या जागा मी तुम्हाला दाखवतो. या भागामध्येही अनेक झरे निघतात, कारण याला नागझरी म्हणतात. प्राचीन नागक्षेत्र आहे आणि त्यामुळेच नागझरी असं नाव आहे. तिथे गोपालकुंड होतं असं म्हणतात आणि तिथनंच पुढे एक नदीही प्रवाहित होते इथे. खरं तर मोहना नदी इथनं प्रवाहित होते, उगम होते. या स्थानी ना अनेक नद्या आहेत, जसं मन नदी झाले किंवा बोर्डी नदी झाली. हे प्रवेशद्वार आहे, यावर लिहिलं आहे पहा, कैलासवासी श्री कुकाजी महादाजी पाटील शेगावकर यांनी बांधलेल्या श्री गोमाजी महाराजांचे देवालयाचा जीर्णोद्धार श्री हरी कुकाजी पाटील यांच्या कुटुंबियांनी केला. नागझरी श्री सण आहे 1924 असं त्यावर लिहिलं आहे. तर आता आपण जाऊया आणि श्री संत गोमाजी महाराजांचे दर्शन घेऊया. मी पूजेची थाळी घेतली आहे या दादांकडून. इथनं तुम्ही पूजेची थाळीसुद्धा घेऊ शकता, मागे नारळ फोडू शकता आणि आपण समोर जाऊया आणि संत गोमाजी महाराजांचं दर्शन घेऊयात. इकडे आहे सुंदर असं स्थान, इथनं कळसही दिसतो. तुम्ही जर कळसाचंही दर्शन घेतले तरी असं म्हटलं जातं की महाराजांचं आपण दर्शन घेतले आहे. चला तर संत गोमाजी महाराजांचे आपण दर्शन घेतले. खरं आतमध्ये शूट तर नाही अलाउड, पण बाहेरचं आपण नक्कीच शूट घेऊ शकतो. हा ध्वजस्तंभ आहे अगदी सुंदर, इथनं तुम्ही कळसाचे दर्शन करू शकता. हा पूर्वाभिमुख दरवाजा आहे संस्थानाचा. इथे अगदी सुंदर अशी पालखी म्हणूया आपण, ही बैलगाडी आहे जुन्या काळातली, त्यात संत गोमाजी महाराजांचे पादुका आहे. तुम्ही त्यांचं इथनं दर्शन घ्या आणि महाराजांचा अगदी सुंदर असा फोटो आहे, त्याचंही दर्शन घ्या. ही अगदी सुंदर अशी पालखी आहे, रथ आहे खरं तर, पालखी रथ म्हणूया आपण. भुयारगृह आहे, आत महाराजांचं समाधीस्थान आहे आणि हे जे मंदिर आहे 17व्या शतकातलं मंदिर आहे, म्हणून हे तुम्हाला दगडी दिसेल. इथे ना महाराजांची एक प्रतिमा बाहेर आहे जिचं तुम्ही दर्शन घेऊ शकता. इथे आहे, दर्शन घ्या आणि इथे ती प्रतिमा आहे, नमस्कार करा. जय गोमाजी महाराज.
सुंदर प्रतिमा. आता आपण ना बाहेर जाऊयात. संत गोमाजी महाराजांच्या मंदिराचं प्रवेशद्वार आणि इथे आहे गोमुख कुंड. इथनं आपण आत जाऊयात. हेच गोमुख कुंड, याची स्थापना किंवा याची निर्मिती खरं तर स्वामी नृसिंह सरस्वती यांच्या प्रार्थनेनेच झाली आहे. स्वामी नृसिंह सरस्वती जेव्हा इकडे आले होते आपल्या 7 शिष्यांसह, त्यांना सप्तऋषीच म्हणायचे. तर त्यांच्या समवेत ते जेव्हा त्र्यंबकेश्वरला निघाले होते शिवरात्रीनिमित्त, तेव्हा ते इथे आले होते. आणि खरं तर त्यांना जायचं होतं शिवरात्रीचं दर्शनासाठी गोदावरीला, त्र्यंबकेश्वरला, पण ते चालत जाणार होते तर ते पोहोचू शकले नव्हते, त्यामुळे मग ते इकडे आले होते. तर हे बघा, साक्षात गोदावरी मातेचं हे स्थान आहे. कारण स्वामी नृसिंह सरस्वतींनी प्रार्थना केल्यानंतर इथे गोदावरी माता स्वतः अवतरित झाले या माळावर. हे ते सुंदर असं पाणी आहे, दर्शन घ्या. गोमुख कुंड याच्यासाठीच म्हणतात. अविरत इथे पाणी येत राहतं आणि इथे मातेची अगदी सुंदर प्रतिमा आहे. याला स्वामी नृसिंह सरस्वती स्वतः कुशावर्त तीर्थ असेही म्हणायचे या स्थानाला. म्हणजे जे जे तुम्ही कार्य कुशावर्त तीर्थ त्र्यंबकेश्वरला करता ते ते सगळे कार्य तुम्ही इथे करा. आणि पाणीही खूप नितळ आहे. तर इथे गोदामाईंचं अगदी सुंदर असं मंदिर आहे ज्याचे आपण दर्शन घेतले आहे. आणि या कुंडातनं अविरत पाणी वाहत राहतं, मग उन्हाळ्यातही तुम्हाला इथे पाणी दिसेल. हेच पाणी पुढे नदीलाही जाऊन मिळतं. इकडे गोपाल कुंड वगैरे आहे. वेगवेगळे कुंड होते इथे प्राचीन काळी संत गोमाजी महाराजांच्या काळामध्ये. ह्या कुंडामध्ये गुप्तेश्वर महादेव म्हणजे गुप्तेश्वराचं शिवलिंग आहे. आणि असं म्हणतात जे भाग्यवान आहे त्यांनाच त्यांचे दर्शन होते. म्हणजे पंचलिंगी माळ आहे खरं तर, 5 देवालय आहेत, त्यातले 4च आपण पाहू शकतो. त्यातले एक शिवलिंग जे आहे ते या कुंडामध्ये आहे. असं हे पुण्यकुंड आहे. आणि इथे या ठिकाणी स्वामी नृसिंह सरस्वती महाराज 7 दिवस होते. 7 दिवस ते इकडे थांबले होते आणि इथेच त्यांनी प्रार्थना सुद्धा केली होती. तो दिवस होता माघवद्य एकादशीचा. त्यांनी मन नदीची ख्याती त्यांच्या शिष्यांना पटवून दिली की मन नदी ही गोदावरीसारखीच पवित्र नदी असून तिचंही महत्त्व फार जास्त गोदावरी इतकंच आहे. आणि मग त्यानंतर शिष्यांनी आणि स्वामी महाराजांनी स्वतः मन आणि बोर्डी संगमाला स्नान केले आणि ते या पंचलिंगी माळावर येऊन थांबले. आणि त्याच्यानंतर तर मग स्वामी महाराज माळावर ज्या ठिकाणी बसले होते तिथे त्यांनी प्रार्थना केली आणि साक्षात गोदावरी माता इथे अवतरित झाली. ते हे कुंड आहे. आता इथनं ना आपण स्वामी महाराज त्यांच्या शिष्यासमवेत जिथे मन आणि बोर्डी संगमाला गेले होते, पण तिथनंच ते इकडे आले होते, तर ते स्थानसुद्धा पाहूया. इथे बरेच भाविक येतात.
तर आपण ऐतिहासिक अशा गोमुख कुंडाचे दर्शन घेतले. हे कुंड स्वतः स्वामी नृसिंह सरस्वती यांनीच स्थापन केले आहे. ते इकडे जेव्हा आले होते, अर्थात ते जेव्हा कारंजाहून परत जेव्हा दक्षिणेकडे निघाले होते, जगत कल्याणासाठी ते नेहमी यात्रा करायचे आणि त्यामुळे त्यांच्या 7 प्रमुख शिष्यांसह ते इकडे आले होते. खरं येण्याचं प्रयोजनही तेच होतं की महाशिवरात्रीला ते निघाले होते त्र्यंबकेश्वरला आणि ते तिथे पोहोचू शकणार नव्हते. मग त्यांच्या शिष्यांनी स्वामी महाराजांना प्रश्न केला की अशी कोणती नदी आहे का की आम्हाला तिच्यात स्नान केल्याने गोदावरी इतकेच पुण्य लाभेल. आणि मग ते हेही म्हणाले स्वामी महाराजांना, अर्थात नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांना, की तुम्ही योग शिक्षणे आत्ता इथे आहात आणि लगेच तुम्ही तिकडे पोहोचू शकता, अर्थात त्र्यंबकेश्वरला पोहोचू शकता, आम्ही कसं पोहोचणार? मग म्हणून अशी कुठली नदी आहे का, कुठली सरिता आहे का, पुण्यसरिता, जिच्यात स्नान करून ते सगळं पुण्य आम्हाला जे गोदावरीत लाभेल ते इकडे लाभेल. तर मग स्वामी महाराज त्यांना इथे मन आणि बोर्डी संगमाला घेऊन आले नागझरीमध्ये. तिथे त्यांनी या नदीची महती सांगितली, मन नदीची, की कसे एक ब्राह्मणाचे सगळे दोष या नदीने दूर केले. विभांडक नावाचे जे ब्राह्मण होते त्यांची गोष्टसुद्धा या पोथीमध्ये आली आहे. आणि ही पोथी स्वतः संत कवी दासगणू महाराज यांनी लिहिली आहे, ज्यांनी श्री गजानन विजय ग्रंथसुद्धा लिहिला आहे. सो ही सगळी गोष्ट आहे. आणि मग या सगळ्या दिवसांमध्ये म्हणजे स्वामी महाराज इथे 7 दिवस राहिले होते आणि त्यांनी नुसतं हेच नाही तर कुंडाची निर्मिती नाही तर त्यांनी जे याला पंचलिंगी माळ त्याच्यानंतरच म्हटलं गेले. स्वामी महाराज जेव्हा स्नान करून मग इकडे आले तेव्हा ते एका माळावर येऊन थांबले आणि माळावर येऊन थांबल्यानंतर त्यांनी तिथे प्रार्थना केली आणि त्यांनी प्रार्थनेमध्ये म्हटलं की गोदावरी आता इथे यावे. आणि साक्षात तिथे एक पुरुष जेवढ्या उंचीचा असतो तेवढा एक खड्डा पडला आणि त्यात मग साक्षात गोदावरी अवतरित झाली. आणि तिथेच हे गोमुख कुंड आहे ज्याचे आपण दर्शन घेतले. त्यांनी त्यानंतर असंही म्हटलं की जे जे तुम्ही पुण्य तिकडे किंवा जे जे कार्य तिकडे त्र्यंबकेश्वरला करतात कुशावर्त तीर्थात, ते इथे करा, कारण हेही कुशावर्त तीर्थच आहे. त्याचबरोबर यांनी 5 महादेव स्थानांची स्थापना केली, मंदिरांची स्थापना केली. ते वरच्या भागात आहेत, त्याचेही आपण दर्शन घेऊया. म्हणून 5 महादेवांच्यामुळेच याला पंचलिंगी माळ म्हणायचे. आणि पंचलिंगी माळावर त्याच्यानंतरच्या काळामध्ये म्हणजे स्वामी नृसिंह सरस्वतींच्या नंतरच्या काळामध्ये मग इथे खरं तर गोमाजी महाराज आले आणि गोमाजी महाराजांनीही अनेक सत्कर्म केले, अनेकांना मदत केली आणि अगदी भव्य आणि
सुंदर त्यांचं देवालय आपण पाहतो आहोतच. तर ही सर्व माहिती पोथीमध्ये आली आहे. हभप संत कवी श्री दासगणू महाराज यांनीच ही पोथीसुद्धा किंवा महात्म्यसुद्धा रचले आहे. हे बघा लिहिलं आहे आणि गोमाजी महाराजांचे चरित्रसुद्धा यात लिहिलं आहे. स्वामी नृसिंह सरस्वती इथे येऊन गेल्यानंतर नंतरच्या काळामध्ये इथे मग गोमाजी महाराज सुद्धा येऊन राहिले. हे बघा, नंतरच्या काळात या कुंडाला त्यांनीच पुन्हा शोधून काढलं, कारण ते इथेच येऊन थांबायचे. संत गोमाजी महाराजांची समाधी आहे ना, त्याचा फोटो आहे. आणि संत कविदास गणू महाराजांचा सुद्धा एक सुंदरसा फोटो यात दिला आहे. ह्यात दिली आहे ही सगळी माहिती. आणि हे जे पोथी आहे हे तुम्हाला इथे कार्यालयातच मिळून जाईल, असे गोमाजी महाराजांच्या संस्थानामध्ये. गोमुख कुंडाकडून आपण पंचलिंगी माळावरच आहोत आणि महादेवांचे दर्शन घेऊया. 5 प्रमुख महादेव आहेत. हे मंदिर तसं फार पुरातन आहे, जसे अवशेष तुम्हाला जागोजागी दिसतील. एकतर इथे अगदी सुंदर परिसर आहे. ते 5 महादेव मंदिरे इथे आहे. प्राचीन शिवालय, शिवालयाकडे जाण्याचा रस्ता, जसे श्री नागेश्वर, श्री सोमेश्वर, श्री त्र्यंबकेश्वर, विश्वेश्वर आणि गुप्तेश्वर. तर गुप्तेश्वर हे गुप्त आहेत, पण बाकीचे जे स्थानं आहेत, जे मंदिर आहेत ते तुम्ही नक्की पाहू शकता.
इथं गोटे असून एवढे गोट्याची जमीन असून काही.
चला, इथे प्रथम क्रमांकावर श्री त्र्यंबकेश्वर आहेत. तर स्वामी नृसिंह सरस्वतींनी जी 5 महादेवांची मंदिरं स्थापन केले त्यापैकी एक आहे श्री त्र्यंबकेश्वर मंदिर, अर्थात त्र्यंबक राजाचे मंदिर. हे आहेत श्री त्र्यंबकराज. नमस्कार करा यांना. सुंदर आणि प्राचीन शिवलिंग आहे. पंचलिंगी माळावर खडकांमधून त्यांनी या स्थानांची, या देवालयांची निर्मिती केली. इथे महादेव आहे, म्हणजे नागदेवता आहे तिथे. नमस्कार करा. सुंदर ना? पाषाणातीलच हे मंदिर आहेत. त्यानंतर हे सोमनाथचे श्री सोमेश्वर महादेव, त्यांनाही प्रणाम करायचं ना. हर हर महादेव. हे 2 स्थान आहे. त्यानंतर या भागामध्ये आहे नागेश्वर. हे बघा, श्री नागेश्वर, इथे श्री गणपती सुद्धा. तर श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी 5 देवालय इथे स्थापन केली आणि म्हणून या 5 महादेवांच्या स्थानामुळे याला पंचलिंगी माळ असे तेव्हा म्हणायचे.
आहेत.
हे आहेत श्री नागेश्वर महादेव. श्री नागेश्वराचे दर्शन घ्या. औंढा नागनाथ जैसे श्री नागेश्वर नागनाथ. नमस्कार करा. सुंदर मंदिर आहेत हे. इथे श्री गोमाजी महाराजांचे खूप मोठे भक्त होऊन गेले. कुकाजी पाटील नाव होतं त्यांचं. आणि तो जो पाटील परिवार होता ते निस्सीम भक्त होते महाराजांचे. अनेक पुण्यकर्म झालेत आणि त्यांना अनुभूती आली महाराजांची पुढे जशी जशी, आणि त्यामुळेच त्यांनी इथे मग देवालयाची निर्मितीसुद्धा केली. इथे आहे श्री विश्वेश्वरांचं स्थान, विश्वेश्वरांचं मंदिर. या पंचलिंगी माळावर 5 देवालय आहे, पण खरं तर 4च स्थानांचे आपण दर्शन घेऊ शकतो. नमस्कार करा विश्वेश्वरांना. हर हर महादेव. आता इथे आणखी एक मंदिर आहे, पण गुप्तेश्वरांचं मंदिर तुम्हाला इकडे नाही दिसणार. तर गुप्तेश्वर हे गुप्त आहेत आणि त्यांचं स्थान मूळ कुंडामध्ये आहे. इथे नंदी देव आहेत. हे नंदी देवांचं मंदिर आहे, त्यांनाही नमस्कार करा. इथे सुंदरसं तुळशी वृंदावन आहे. तर आपण श्री त्र्यंबकेश्वर, श्री सोमेश्वर, श्री नागेश्वर आणि श्री विश्वेश्वरांचं दर्शन घेतले, पण इथे तर 5 महादेव स्थाने आहेत. तर श्री गुप्तेश्वरांचं जे स्थान आहे ते गुप्त आहे आणि असं म्हटलं जातं की हे स्थान कुंडामध्ये आहे, अर्थात गोमुख कुंडामध्ये आहे आणि जे भाग्यवान असतात त्यांनाच श्री गुप्तेश्वरांचे दर्शन होते असं पोथीमध्ये सुद्धा लिहिलं आहे. तर हे अगदी सुंदर असे स्थानं आहेत आणि गोमाजी महाराजांबद्दलही अनेक गोष्टी त्यात लिहिल्या आहे की महाराजांनी कसं त्यांच्याकडे एक वेडसर मुलगा राहायचा, त्याला सर्पदंश होतो आणि मग त्याला गावकरी मृत घोषितच करतात, कारण सर्पदंशानंतर तो उठतच नाही, तो मरतो. आणि मग स्वामी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने आणि स्वामी महाराज जाऊन स्वतः त्याला उठवतात आणि तो लगेच उठतो आणि त्याला जीवनदान मिळतं, अशी गोष्ट आहे. नंतर गुराख्याकडे स्वामी महाराज गुराखीत म्हणजे एक व्यक्ती असतात याच नागझरी गावचे आणि त्यांचे गुरंढोरं असे 2 दिवसापासून मिळतच नाही, तर ते चिंतित होऊन व्यथित होऊन स्वामी महाराजांकडे प्रार्थना करतात, येतात आणि मग स्वामी महाराज म्हणतात की तुझे गुरे तुझ्या घरी येतील आणि ते येतात. आणि अशाच अनेक गोष्टी आहेत.
जसे महाराजांना तर जातीभेद नव्हताच, ते अनेक जाती धर्मपंथाचे लोक त्यांना मानायचे आणि त्यांची प्रार्थनाही करायचे. तर महाराज याच माळावर येऊन थांबायचे. इकडे महाराजांना पूर्णा मातेचीही भक्ती करायची, पूर्णा नदीची, तेव्हा तेही तिकडेही दर्शनासाठी जायचे. पयोष्णी म्हणतात आणि तिचं आपण उगमस्थानाचं दर्शनसुद्धा घेतलं आहे. पयोष्णी अर्थात पूर्णा माता. जसं की स्वामी नृसिंह सरस्वती महाराजांना गोदावरी मातेचं दर्शन घ्यायचं होतं आणि साक्षात गोदावरी माता इथे गोमुख कुंडात उत्पन्न झाली. तर नंतरच्या काळात स्वामी नृसिंह सरस्वती इथून जेव्हा जातात तेव्हा हे स्थान विस्मरणात जातं आणि कोणाला माहिती नाही पडत. मग नंतर कुठे इथे संत गोमाजी महाराज येऊन राहतात आणि त्यांना या जागेविषयी माहिती असतं. पुढच्या काळामध्ये त्यांचे अनेक चमत्कार किंवा त्यांच्याबद्दल लोकांना माहिती पडतं आणि त्यांचे भक्तही होतात. मग स्वामी महाराज नंतर सांगतात की तुम्ही इथे खणा, इथली माती काढा आणि तिथे मग हे कुंड पुन्हा ते स्थापित केलं जातं. श्री सुखदेव पाटील यांनी या कुंडाची अनेक प्रकारे काळजी घेतली आहे, सुंदर प्रकारे ते केलं आहे. आणि त्यानंतर कुकाजी पाटील यांनी ह्या देवस्थानाची निर्मिती केली आहे. तर अनेक गोष्टी आहेत जे तुम्ही पोथीमध्येही वाचू शकता किंवा इथे येऊनही तुम्हाला ते माहिती पडतं.
श्री संत गोमाजी महाराजांच्या मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर इथे आहे सीता मातेचं मंदिर, त्यांचंही दर्शन घ्या इथनं. इथं भलं मोठं हे नीम आहे, याच्यामध्ये निंबाचं झाड आहे, पिंपळाचं झाड आहे आणि I think वडाचंही आहे. तर ह्याचं भलं मोठं वृक्ष आहे. या भागात ना गोपाल कुंड आहे, तेही मी तुम्हाला दाखवतो. तर इकडे आहे संत गोमाजी महाराज संस्थान आणि या भागात ही जे जागा मी दाखवतो आहे इथे गोपाल कुंड होतो, त्यातूनही पाणी प्रवाहित व्हायचं आणि वेगवेगळे कुंड इकडे होते. या समोर रामकुंड सुद्धा होतं, तिथे एक छोटासा पूल सुद्धा आहे. या भागामध्ये ही जिल्हा परिषदेची शाळा आहे नागझरीची आणि त्याच्याच अगदी मागे गाव सुद्धा आहे नागझरी गाव. आणि तिकडे ना माळावर एक समोर जाणार तर उंच टेकडीवर एक महादेव मंदिर सुद्धा आहे, राम मंदिर सुद्धा आहे त्या भागामध्ये आणि तिकडे रामकुंडही होता त्या भागामध्ये. आता तर त्यांचं सगळं स्वरूप असं बदललं आहे. खरं तर हा ज्या ज्या भागात अनेक झरे प्रवाहित होतात म्हणूनच याला नागझरी असेही म्हटले आहे, नागझरी नाव दिलं आहे. आणि तुम्ही महाशिवरात्रीलाही इथे येऊ शकता. गोमुख कुंडामध्ये अनेक भाविक महाशिवरात्रीला स्नानासाठी वेगवेगळे अनेक उत्सव होतात, जसं की संत गोमाजी महाराजांचा पुण्यतिथी उत्सव, त्यानंतर संत गोमाजी महाराज यात्रोत्सव, श्रीराम जन्मोत्सव, श्रीकृष्ण जन्मोत्सव, त्यानंतर संत गजानन महाराजांची जेव्हा पालखी जाते ना shegaonला, म्हणजे shegaonवरून पंढरपूरला, तेव्हा त्याचा मुक्कामसुद्धा इथे संत गोमाजी महाराज देवालयात असतो.
इथे येतात.
इकडे शॉप्स आहेत काही, तुम्ही तिथनं सामान विकत घेऊ शकता काही काही.
पूजेचं साहित्यही विकत घेऊ शकता.
मन नदीचा उगम बघितला जातो.
हा, मागच्या वेळेस मी आलो होतो ना, दादांनी मला माहिती सुद्धा सांगितली होती. आपण इकडे गेलो होतो ना, रामकुंडाकडे गेलो होतो, वरही गेलो होतो, तिकडे मंदिर आहे महादेवांचं.
राम मंदिर.
तर इथे जे शॉप्स आहेत तिथनं तुम्ही काही वस्तू सुद्धा विकत घेऊ शकता. खेळणी ते मी लास्ट टाइम घेतलं होतं, आम्ही गेलो होतो तिकडे राम मंदिराच्या शूटसाठी आणि तो व्हिडिओ खरा आलाच नाही, पण आम्ही दर्शन घेतलं होतं त्याचं.
राम मंदिराचा हे टाकून दिला.
होय. तर अनेकांना नाही माहिती की नागझरी दत्तक्षेत्र सुद्धा आहे, पण खरं तर त्याची माहिती तुम्हाला इथे या श्री नागझरी महात्म्यात येऊन जाईल, जे स्वतः संत कवी दासगणू महाराजांनी लिहिलं आहे. आणि इथे ना दत्तदेवांचा एक सुंदर फोटो आहे. त्याचबरोबर या शॉपमध्ये अनेक फोटो आहेत, संत गोमाजी महाराजांचाही आहे. बघा किती सुंदर सुंदर आहे ना. संत गजानन महाराज आहेत, सुंदर. तुम्ही इकडे आलात तर हे फोटो नक्की विकत घेऊ शकता. हे जे कुंड आपण पाहिलं गोमुख कुंड, नंतरच्या काळात विस्मरणात गेल्यावर संत गोमाजी महाराजांनीच ते पुन्हा सगळ्यांना दाखवलं की इथे हे कुंड आहे, तुम्ही इथे थोडं खनन करा आणि ते तुम्हाला दिसेल. तर त्यानंतरच्या काळात मग लोकांना या स्थानाबद्दल माहिती मिळाली. <laughs> दादांच्या शॉपमध्ये हे सगळे फोटो आहेत. चला आता आपण निघूया, आपण जाऊया तिकडे मन आणि बोर्डी संगमाला जाऊया. तिकडे स्वामी नृसिंह सरस्वतींनी स्नान केलं होतं त्यांच्या 7 शिष्यांसमवेत. संत गोमाजी महाराजांचे आपले दर्शन झाले. स्वामी नृसिंह सरस्वतींनी स्थापन केलेला कुंड सुद्धा आपण पाहिला, त्याचेही दर्शन घेतले आणि त्यानिमित्तच खरं तर आपण इकडे आलो होतो. आता जेव्हा स्वामी नृसिंह सरस्वती इकडे नागझरी क्षेत्री आले होते, त्यांनी मन आणि बोर्डी नदीच्या संगमावर स्नान केले होते. तर त्याला जाण्यासाठी, त्या संगमावर जाण्यासाठी इथनं रस्ता आहे. खरं हा रस्ता पुढे पारसलाही जातो याच भागातनं. तर मंदिरापासून आपण असं या ब्रिजपर्यंत आलो. इथनं हा खरं तर हा रस्ता समोर जातो पारसकडे. हा ब्रिज आहे जुना ब्रिज, तो त्याची हाईट वाढवणं चालू आहे, त्यामुळे नवीन ब्रिजची निर्मिती चालू आहे. हा रेल्वेचा ब्रिज आहे आणि या भागामध्ये जाणार तर इकडे आहे मग मन आणि बोर्डी संगम. आता बघा 14व्या शतकात स्वामी नृसिंह सरस्वती इकडे आले त्यांच्या शिष्यांसमवेत. ते स्थान इकडे थोड्या अंतरावर आहे, तेही मी तुम्हाला जाताना दाखवतो. हा परिसर खूप सुंदर आहे. खरं याच्यावरून रेल्वे जाते तेव्हाही खूप सुंदर वाटतंय. आता इथे कामं चालू आहेत ब्रिज बनवण्याचं नवीन, त्यामुळे सगळ्या मशिनरीज तुम्हाला दिसतील. तर या ब्रिजवरून मी आलो आहे आणि इकडे गाडी लावली आहे. याच्या पुढे म्हटलं आपण पाणीच दिसत आहे. आता इकडे आहे तो संगम, मन आणि बोर्डी नदीचा संगम. इथे एक ब्रिज आहे, त्यातून सतत पाणी वाहतं. ही नदी आहे, ही मन नदी आहे. इकडनं जी नदी येते ती बोर्डी नदी आहे आणि हाच आहे तो संगम जिथे 14व्या शतकामध्ये स्वामी नृसिंह सरस्वती सुद्धा येऊन गेले आहे.
नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी इथेच स्नान केले होते आणि ते जात होते त्र्यंबकेश्वराला, गोदावरी मातेच्या दर्शनाला. शिवरात्रीला तिकडे त्यांना त्र्यंबकेश्वरला पोहोचायचं होतं. ती गोष्ट तर मी तुम्हाला बऱ्याचदा सांगितली या व्हिडिओमध्ये. आणि हीच ती पुण्यसरिता, पुण्यनदी, मन नदी. या नदीचं महत्त्वही त्यांनी पटवून दिलं होतं की कसे विभांडक नावाचे जे ब्राह्मण होते त्यांचं मन शुद्ध होत नव्हतं, त्यांच्या मनात वेगवेगळे विचार येत होते. ते विचार पवित्र कसे झाले तर ह्याच नदीच्या स्नानातून ते झाले. आणि त्यांना हे सांगितलं कोण की तू इथे विदर्भ क्षेत्री किंवा वऱ्हाड क्षेत्री जी मन नदी आहे त्या मन नदीत स्नान कर. तर हे अत्री महर्षी जे अत्री आहेत, दत्तदेवांचे जनक, त्यांनीच त्यांना त्या ब्राह्मण ऋषींना सांगितलं, विभांडक नावाचं जे होते, की इथे जा म्हणून या क्षेत्री आणि इकडे स्नान कर, तेव्हा ते तू या सगळ्यांमधून मुक्त होशील. इथनं रेल्वे जाते. वा, <laughs> मला हे पाहायचं होतं खरं, जवळून खूप सुंदर दिसतं. नागझरीचं ब्रिटिश काळातील ब्रिज आहे, त्याच्याच खाली हा छोटा ब्रिज आहे, तोही ब्रिटिश काळातीलच आहे बहुतेक. आवाज येतोय तुम्हाला? रेल्वे जाते. इथनंच तुम्ही या स्थानाचे दर्शन घ्या. यातलं पाणी नितळ आहे, हे तुम्हाला दाखवू शकतो. हे बघा, नितळ आहे की नाही, अगदी खालचा तट दिसतोय. हे बघा, ही मन नदी आहे. इथनं बोर्डी नदी येते आणि ती मन नदीला मिळते. मुलं आंघोळ करत आहे नदीमध्ये, पाणी आहे भरपूर, सुंदर स्थान आहे. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही इकडे नक्की या, या स्थानाचं दर्शन घ्या. आणि मला खात्री आहे की तुम्हाला खरंच माहिती नसेल की हे दत्तक्षेत्र सुद्धा आहे, पण खरं आहे की हे दत्तक्षेत्र आहे. दत्तदेवांचे दुसरे पूर्ण अवतार स्वामी नृसिंह सरस्वती सुद्धा इकडे येऊन गेले. आणि त्यानिमित्त मी खरं ते पोथीमध्ये वाचलं आणि म्हटलं आपण इथे जाऊन दर्शन घेऊया, आणि म्हणून मी इकडे आलो. म्हणजे तुम्ही जर विचार करत आहात की shegaonला तुम्ही येणार आहात तर मग shegaonवरनं तुम्ही नागझरीलाही येऊ शकता, काही जास्त अंतर नाही आहे. ऑलमोस्ट 7 किलोमीटरच्या अंतरात ह्या सगळ्या जागा आहेत आणि तुम्ही इकडे येऊ शकता. shegaonवरनं तुम्ही तिकडे कारंजालाही जाऊ शकता. shegaonवरनं बसेस आहेत की नाही माहिती नाही, पण अकोल्यातून कारंजा लाडसाठी बसेस आहेत.
इथे तो पाण्याचा आवाज येतो ना, खळखळ खळखळ झडझड झडझड असा, तो इथनंच येतोय. इथे बंधारा केला आहे. तर या भागामध्ये मन आणि बोर्डी नदीचा संगम होतो, ती जागा आपण पाहिली. आणि हे माझे छोटे छोटे मित्र आहेत जे ॲक्च्युली खरं तर इकडे हे सगळे फिरत होते आणि म्हटलं आपण त्यांना सगळ्यांना दाखवावं. तुम्ही कुठल्या गावचे आहात सगळे? कसुरा गाव इथनं जवळ आहे आणि एवढी सुंदर जागा आहे म्हटल्यावर इथे बरेच युवती येतात, लहान मुलं येतात, हे सगळे माझे मित्रही येतात. कॉलेजला आहात? स्कूल कुठल्या?
shegaon.
शेगावलाच?
Morarka high school.
हो, अच्छा, हे बघा, thank you. तर मला खात्री आहे की तुम्हाला नागझरी हे दत्तक्षेत्र नक्की आवडलं असणार. स्वामी नृसिंह सरस्वती इकडे येऊन गेले, त्यांनी कुंडाची स्थापना केली, त्याचे आपण दर्शन घेतले, गोमाजी महाराजांच्या समाधी मंदिराचे दर्शन घेतले. अगदी सुंदर स्थान आहे, पवित्र स्थान आहे. आणि तुम्ही शेगावला आलात तर नागझरीलाही येऊ शकता. तुम्ही जर विचार करत आहात की नागझरीवरनं कारंजाला कसं जायचं किंवा शेगाववरनं कसं जायचं, तर तुम्ही अकोल्याला या आणि अकोल्यातून मग तुम्ही कारंजाला जाऊ शकता, कारंजा लाडला, जिथे स्वामी नृसिंह सरस्वती यांचं जन्मस्थानसुद्धा आहे. आपण दत्तक्षेत्रच पाहिलं, आपण दर्शनसुद्धा घेतले. इथे जेव्हा पालखी जाते संत गजानन महाराजांची पंढरपूरला, तेही याच नागझरीहून जाते. तिथे विश्रांती घेते ती संत गोमाजी महाराजांच्या देवालयात विश्रांती काही काळासाठी ते थांबते आणि मग विश्रांती घेऊन ते समोर पंढरपूरसाठी निघते. तर ही सगळी माहिती मला खात्री आहे तुम्हाला आवडली असणार. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच, तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. Gurudev Datta. तर माझ्यासोबत ना गौरवसुद्धा आहे. गौरव, तुला कसं वाटली ही जागा? तू याच्या आधी आला होता इकडे नागझरीमध्ये?
जागा नाही. नाही, कधीच नाही.
अच्छा, आता आम्ही निघालो आहोत घरी. आजचा अख्खा दिवस माझा नागझरी येथे गेला. इथे अशी भरपूर झाडं आहे, असे बाजूला शेती आहे.